नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नाना पटोले म्हणाले, शासनाचे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. तिरखोरी येथील भागवत सप्ताहाच्या समारोपीय सोहळ्यात उपस्थिती. आपला देश हा कृषीप्रधान देश असून देशाच्या विकासात शेतकऱ्यांचा मोठा वाटा आहे. मात्र अलीकडच्या काळात शासनाचे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. ते लाखांदूर तालुक्यातील तिरखोरी येथे आयोजित श्रीमद भागवत सप्ताहाच्या समारोपीय कार्यक्रमात बोलत होते. तिरखोरी येथे हरिभक्त परायण गुलाबबाबा महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून अखंड श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी समारोपीय कार्यक्रमास आमदार नाना पटोले उपस्थित होते. त्यांनी भागवत सप्ताहात संपन्न विवाह सोहळ्यातील वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप बुराडे, भंडारा दूध संघाचे संचालक संतोष शिवणकर, सरपंच चंद्रकांत खेडीकर, मधु रोहनकर, पोलीस पाटील विश्वनाथ चौधरी, नरेश कठाणे, राकेश रोहनकर, सूरज घरडे, निषाद लांजेवार, मनोज चुटे, सुभाष खिलवानी, आनंद नागोसे प्रामुख्याने उपस्थित होते.
मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल, खरं तर आपलं ग्रामीण भागाचं जीवनच हे की आगळं वेगळं असतं. शेतीचा हंगाम आला तर आपण शेतीच्या हंगामात लागतो. किती परिस्थिती वाईट असेल तरी आम्ही एक दाणा पेरू आणि हजारो दाणे काढू, आपलं आणि आपल्या देशाच्या जनतेचं पोट भरू, अशा पद्धतीची एक मानसिकता आपण घेऊन जन्माला आलेलो आहोत. या देशाच्या खऱ्या अर्थानं मोठा वाटा कोणाचा असेल तर शेतकरी आणि शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुरांचा मोठा वाटा आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर ज्या वर्षी शेतीचं उत्पन्न कमी झालं तर देशाचं उत्पन्न कमी होते, त्याला इंग्रजीत GDP म्हणतात, आणि ते कमी झालं तर देशामध्ये हाहाकार माजतो. खरा या देशाचा कणाच शेतकरी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या ग्रामगीतेमध्ये सुद्धा शेतकऱ्यालाच केंद्रबिंदू ठेवलेला आहे. पण आपण अलीकडच्या काळात पाहतो की शेतकरी हा केंद्रबिंदू सरकारचा राहिलेला नाही. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला कमी भाव कसा देता येईल, वेळेवर पैसे कसे नाही मिळणार याची काळजी कशी केली जाईल, पण शेतीच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करायची आणि शेतकऱ्याला शेतीमधून उद्ध्वस्त करायचा अशा पद्धतीचा प्रयत्न अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. म्हणजे या वर्षाचा धान आपण विकला, गेल्या 2 महिन्यापासून पैसे मिळाले नाहीत. ते सांगतात की लाडक्या बहिणीला पैसे गेले, तुम्हाला नाही भेटले पण लाडक्या बहिणीला पैसे गेले. आता जवळपास लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत त्याच्यातल्या 5 लाख महिला त्यांनी कमी केल्यात लाडक्या बहिणीला, असं ते सांगतात. सरकारचे कालच आकडे आले.